Audio Jungle. Audio Jungle.
केंद्र पुरस्कृत जलशक्ती अभियान कॅच the rain अंतर्गत विविध विभागांद्वारे करण्यात आलेल्या कामांचा आढावा केंद्रीय पथकाच्या वतीनं घेण्यात आलाय. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेऊन सादरीकरण करण्यात आलंय. जलशक्ती अभियान कॅच the rain या अभियानाचा आढावा केंद्रीय नोडल अधिकारी राकेश कुमार मीना, केंद्रीय अधिकारी श्रीमती एकता धवन या दोन सदस्यांच्या पथकानं जिल्ह्यातील विविध विभागांद्वारे जलशक्ती अभियानाअंतर्गत केलेल्या कामाचा आढावा घेतलाय. या बैठकीस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्याधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा जलसंधारण अधिकारी तथा मृद आणि जलसंधारण दयासागर दामा, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा अधिकारी एम जे शेख, उपविभागीय जलसंधारण अधिकारी मृद आणि जलसंधारणचे क्षीरसागर, जिल्हा सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन शेगर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अभियंता चौधरी, उपअभियंता जनसंपर्क अधिकारी लाभ क्षेत्राचे श्रीमती बीबी कोरे, बीमा विकास विभागाचे कार्यकारी अभियंता एस माने आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. केंद्रीय पथकानं जिल्ह्यातील जलशक्ती अभियानातील कामांबाबत समाधान व्यक्त केले. जिल्ह्यातील कामगिरी चांगली असल्याचं सांगून त्यांनी जिल्ह्यात काही उपाययोजना राबवण्यावर भर द्यावा अशी सूचना केली. यात प्रामुख्यानं पावसाच्या पाण्याचं जन पुनर्भरण, जलपुनर्भरणाच्या विविध उपायांचा अवलंब करणं, रिचार्ज शाफ्ट सारख्या उपाययोजना आणखी वाढवणं, भूजल अधिनियमांचं काटेकोर पालन करणं, सोलापूर महापालिकामार्फत नारी शक्ती जलशक्ती अभियान, शिक्षण विभागातील शाळांना जलशक्ती अभियानाची जागरूकता विशेष कार्यक्रम घ्यावेत अशा सूचना यावेळी केल्या. जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा यांनी जिल्ह्यातील जलशक्ती अभियानाअंतर्गत नारी शक्ती ते जलशक्ती हे ब्रीद अंतर्गत जलसंधारणाची कामं, अमृत सरोवर योजना, रेन हार्वेस्टिंग, नाला खोलीकरण, रुंदीकरण बंधारे या कामांची माहिती दिली. तसेच भूजल सर्वेक्षण यंत्रणा अधिकारी श्री शेख यांनी या विभागामार्फत केलेल्या कामाचा आढावा दिल्यानंतर राकेश कुमार मीना यांनी मागील बैठकीनंतर पाच महिन्यात हे काम समाधानकारक नसून दीड मीटर पाणी पातळी ॲव्हरेज वाढल्याचं समाधान व्यक्त केलं. यावेळी ऑगस्ट चोवीस मध्ये झालेल्या जलशक्ती अभियानाच्या बैठकीतील सूचनांचा आढावा घेण्यात आला. याचबरोबर जलसंचय भागीदारीचा आढावा घेण्यात आला. अमृत सरोवर योजनेच्या कामावर विशेष भर द्यावा अशा सूचना या बैठकीत देण्यात आल्या.